नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे जलसंधारण विभागाची 4497 पदाची जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्या परीक्षेचे हॉल तिकीट म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहे ते उपलब्ध झालेले आहे. तर ते ॲडमिट कार्ड कसं ओपन करायचं त्याच्या संदर्भातला व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक जी आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, तुम्ही तिथून जाऊ शकता. तुमच्यासमोर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. त्याच्यामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. मी तिथं सेव्ह करून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर तुम्हाला हा जो कॅप्चा दिलेला आहे तो 7 लेटरचा कॅप्चा जो आहे जशाच तसा टाकून घ्यायचा आहे. मी त्या टाकून घेते. कॅप्चा टाकून घेतल्याच्या नंतर लॉग इन करायचे. लॉग इन झाल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पुन्हा एक इंटरफेस ओपन होईल, त्याला क्लोज करून द्यायचं. क्लोज केल्याच्यानंतर तुम्हाला हेल्प डेस्क या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, सॉरी पोस्ट सिलेक्शन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पोस्ट सिलेक्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर I button दिसेल, आय बटनवर क्लिक करायचं आहे. आय बटनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा एक अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल, त्याला क्लोज करायचं आणि तुमचं इथे ॲडमिट कार्ड जे आहे ऑप्शनवर क्लिक करायचं. ॲडमिट कार्ड या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर थोडं स्क्रोल करते. स्क्रोल केल्याच्यानंतर ॲडमिट कार्ड हे जे ऑप्शन आहे ब्ल्यू पट्टीमध्ये त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड होईल. तर हे बघू शकता, हे आहे जलसंधारण विभागाची 2023 साठीची जी भरती प्रक्रिया आहे तर त्याचे ॲडमिट कार्ड उपलब्ध झालेले आहेत. तरी ज्या उमेदवारांनी फॉर्म भरले होते त्यांनी आपले आपले ॲडमिट कार्ड डाउनलोड करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.